नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बदाम केशर फिरणी बनवून दाखवणार आहे. तुम्ही त्याला खीर पण म्हणू शकता, डेझर्ट म्हणू शकता किंवा रबडीला पर्याय म्हणून तुम्ही गोड फिरणी बनवू शकता. बघा, अशी छान होती ही फिरणी, बघू शकता. आता आपण ती बनवूया. केशर बदामची फिरणी बनवण्यासाठी एक लिटर दूध घेतलं आहे. मलईसहित घ्यायचं आहे, त्यामुळे छान होते आणखी. आता मी ते दूध कढईत गरम करायला ठेवत आहे. दहा बारा बदाम भिजवून घेतले आहेत रात्रभर, त्याचे सालं काढून घेतले. तर ते मिक्सरमध्ये घालून चांगलं वाटून घ्यायचं आहे, बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं दूध घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. बदाम दूध घालून छान बारीक वाटून घेतले बघा. दूध आता गरम झालं आहे. असं मधून मधून हलवत राहायचं आहे, नाहीतर उतू जाईल. आता त्यामध्ये वाटलेले बदाम त्यामध्ये घालायचे आहेत आणि हलवून घ्यायचे. आता हे थोडा वेळ पाच सात मिनटं उकळू द्यायचं आहे. फ्लेम बारीकच ठेवा. मी इंद्रायणी तांदूळ घेतले आणि अर्धा पाऊण तास भिजत घातले होते स्वच्छ धुवून. आता मी त्यातलं वरचं पाणी काढून घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये खूप बारीक नाही वाटायचं आहे, थोडंसं जाड जाडसरच ठेवायचं आहे. आता मी वाटून घेते. तांदूळ असे जाडसर वाटून घेतले बघा. आता दूध उकळलेली पाच सात मिनटं झाली आहे, तर त्यामध्ये वाटलेले तांदूळ घालायचे.
आता यातलंच थोडंसं दूध घालून मिक्सरला लागलेलं त्यामध्ये ओतून घेते. आता थोडा म मधून मधून मोठा आणि कमी गॅस करून मधून मधून हलवत ते तांदूळ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कमी जास्त गॅस करून करून असं मधून मधून हलवत राहायचं, नाही तर खाली लागू शकतं. असं सारखं हलवत राहा आणि दूध वरती यायला लागलं गॅस कमी करायचा, परत हलवायचं. असं करत करत ते शिजवून घ्यायचं आहे. तांदूळ शिजेपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे ते घट्टही होईल. अशी तांदळाची फिरणी केली ना तर ती लहान मुलांसाठी पण पौष्टिक आहे आणि पटकन बनते. तुमच्याकडे कोणी पाहुणे येणार असतील तर वेगळं काहीतरी, पण नेहमी शिरा श्रीखंड वगैरे असं काहीतरी करतो, त्यापेक्षा हे वेगळ्या चवीचं आणि झटपट होणारं पदार्थ आहे. आता दहा मिनटं झाली आहे. आता हे छान घट्ट झालं आहे. तर याच्यामध्ये मी दहा बारा केशरच्या काड्या घालते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एकदम चिमूटभर हळद घातली तरी चालेल, त्यामुळे छान रंग येईल. आणि रबडीला पर्याय म्हणून तुम्ही फिरणी बनवू शकता. खूप सोपी आहे, पटकन होते. आता त्यामध्ये मी दोन छोट्या वाट्या साखर घालते. तुम्हाला कसं गोड जास्त कमी गोड आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. साखर एकदम क नंतर घालायची, तर फिरणी खाली लागू शकते. आणि साखर विरघळेपर्यंत कमी गॅसवर दोन मिनटं उकळू द्यायचं आहे. आता दोन मिनटं झाले आहे, साखर चांगली विरघळली आहे याच्यामध्ये. आता गॅस बंद करायचा आहे. तुम्ही तांदळाची बदाम केशर फिरणी गरम खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये थंड करूनही खाऊ शकता. दोन्ही प्रकारे ते छानच लागते. ही बदाम केशर फिरणी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवली होती, दोन तास ठेवली होती. आता ती बघूया, छान सेट झाली. हे बघा किती छान झाली आणि केशरमुळे त्याचा रंग पण छान झाला आहे.
तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की ही बदाम केशरची फिरणी किंवा तुम्ही त्याला खीरही म्हणू शकता, अशी बनवू शकता आणि खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.